नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी राज्यातील एकंदरीत सर्व शेतकरी बांधवांसाठी आणि त्याचबरोबर देशातील एकंदरीत सर्व शेतकरी बांधवांसाठी आता राज्य शासनाच्या तसेच केंद्र शासनाच्या माध्यमातून खूपच एक महत्त्वाचं असं गुड न्यूज आहे. एक व्हिडिओ आपण याच्या अगोदर पण बनवलेला होता मित्रांनो, नमो शेतकरी योजनेअंतर्गत आणि त्याच्या हप्त्या संदर्भातील आणि ते आता काय काय त्याच्यात बदल जे की आता राज्य शासनाने परत सत्तेत आल्याच्या नंतर केलेले आणि ज्यांनी ते आश्वासनं दिलेले होते प्रचारार्थ जे की महायुतीने, तर ते आश्वासनं कसे ते पूर्ण करणार काय ते ते देखील आपण मागच्या व्हिडिओमध्ये पूर्ण डेडिकेटेड डिटेलमध्ये ती माहिती एक्सप्लेन केलेली होती. परंतु आता या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांनो सर्व शेतकरी बांधवांसाठी जेवढे पण शेतकरी बांधवांना जे की पी एम किसान महासन्मान निधी योजनेअंतर्गत म्हणजेच की नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून जे पण हप्ते वितरण केले जातात तर त्याचा लाभ ते घेत असतात, जेवढे पण लाभार्थी सर्व शेतकरी त्यांच्यासाठी एकदम अत्यंत आनंदाचं असं गुड न्यूज आहे शेतकऱ्यांनो आता, कारण की केंद्राच्या माध्यमातून जे की खूपच एक महत्त्वाचा असा निर्णय या हप्त्या म्हणजेच की येणाऱ्या हप्त्या संदर्भातील आणि त्या नव पी एम किसान महासन्मान निधी या योजनेसंदर्भातील जाहीर करण्यात आलेला आहे मित्रांनो. तर याच संदर्भात आपण संपूर्ण काही माहितीचा आढावा आपण डिटेलमध्ये डेडिकेटेड व्हिडिओच्या माध्यमातून या जाणून घेणार आहोत. त्याकरता व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट माहितीपूर्ण आहे, नक्कीच शेवटपर्यंत पूर्ण पहा. त्या अगोदर आपल्या चॅनलवरती मात्र नवीन आले असेल तर पुढील पण असलेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पण खूप जास्त माहितीपूर्ण सर्व शेतकरी बांधवांसाठी आपण हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, त्याकरता व्हिडिओला पण लाईक एक आताच करून द्या. तर शेतकऱ्यांनो तुम्हाला सांगू शकतो की आता राज्य विधिमंडळाचं आता सध्या जे की हिवाळी अधिवेशन चालू आहे, सत्तेत आल्याच्या नंतर हे पहिलंच त्यांचं हिवाळी अधिवेशन आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगू शकतो शेतकऱ्यांनो की आता की केंद्राच्या माध्यमातून लोकसभेचं देखील आता हिवाळी अधिवेशन चालू आहे आणि त्याच्यामध्ये पण खूप लाभदायी असे निर्णय सर्व शेतकऱ्यांसाठी घेऊ घेण्यात येऊ लागले. फक्त एकच जे की थोडे लाभदायी निर्णय शेतकऱ्यांसाठी घेण्यात नाही येऊ लागले ते म्हणजे शेतकऱ्यांच्या शेतीमालाचे हमीभाव. परंतु तो मुद्दा जाणून घेणं आपल्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं इम्पॉर्टंट नाही, जी माहिती आहे तीच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर शेतकऱ्यांनो आता सध्याच्या स्थितीला जे की एक केंद्राच्या माध्यमातून एक निर्णय जाहीर करण्यात आला आहे पी एम किसान महासन्मान निधी योजनेच्या माध्यमातून. जसे की बऱ्याच काही शेतकरी बांधवांना पी एमच्या पोर्टलवरती तो निर्णय जे पाहिला बी असेल किंवा त्याची सर्व काही माहिती त्यांनी काढली पण असेल. तर शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की आता अक्षरशः पी एम किसान योजनेच्या माध्यमातून जे येणारे पुढील हप्ते त्याच्यामध्ये वेतन वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजेच की जेवढे पण पैसे तुम्हाला जे की दर दोन महिने म्हणून दोन हजार रुपये भेटतात, आता त्याच्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. आता किती आलेली आहे काय आली आहे आणि हा याच्यासाठी तुम्हाला परत एकदा लाभ लाभार्थी बनण्यासाठी किंवा त्याचा लाभ घेण्यासाठी मुख्य काही कागदपत्रांची अपग्रेड त्याच्यात करावे लागणार आहे. म्हणजेच की तुम्हाला त्याचे बरेच काही कागदपत्रे त्याच्यात जोडावे लागणार आहे, तुम्हाला त्याची माहिती अपग्रेड करावी लागणार आहे, ती कशी करायची कुठे करायची ते पण मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. परंतु जे की बऱ्याच काही शेतकरी बांधवांच्या मागील काही व्हिडिओमध्ये प्रश्न होते की आता जे येणारा नमोचा हप्ता आहे ते खरंच दोन हजाराऐवजी तीन हजार भेटणार का, याच्या संदर्भात काय नेमकं आहे ती सांगा. तर शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की नक्कीच येणारा जो नमो शेतकरी महासन्मान सॉरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत जो येणारा पुढचा आता सहावा हप्ता याच्यामध्ये तुम्हाला सांगू शकतो की दोन हजारापेक्षा काही ना काही पैसे वर देण्याचा आता राज्य शासनाने सांगितले. कारण की तुम्हाला माहिती असेल की महायुती ज्यावेळेस प्रचारार्थ वेगवेगळ्या ठिकाणी सभा घेत होते. त्याच्या माध्यमातून जे की आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तत्कालीन ते गृहमंत्री होते, त्यांनी अशा काही घोषणा केल्या होत्या की आमचं सरकार परत सत्तेत आलं की आम्ही परत याच्यामध्ये नमोच्या पैशामध्ये वेतनवाढ करणार आहे, त्याच्या ज्या निधीमध्ये वाढ करणार आहे. म्हणजे एकंदरीत दोन हजाराऐवजी शेतकरी बांधवांना आता दोन हजार पाचशे रुपयापासून ते तीन हजार रुपयापर्यंतचे दर दोन महिन्यामुळे येणारा जो हप्ता आहे त्याच्यात आम्ही ते देणार आहेत असं त्यांनी सांगितलं होतं. आणि आता देखील जे की शेतकरी आता मागील दोन दिवसापूर्वी जे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की जे जे आश्वासन आम्ही जे की प्रचारार्थ दिलेले होते ते आश्वासन आम्ही शंभर टक्के पुरे करणार आहे आणि ते पुरे करण्याच्या मार्गावरती आम्ही लागलेलो आहे, आम्ही सुसज्ज त्याच्याकरता आहे. आता हे झालं शेतकऱ्यांनो नमो शेतकरीच्या अंतर्गत काही माहिती होती ती तुम्हाला मी सांगण्याचं काम केलं. आता तुम्हाला सांगू शकतो शेतकऱ्यांनो की पी एम किसान योजनेअंतर्गत जी पण काही अपग्रेड माहिती अपग्रेड करण्यात आली किंवा नरेंद्र मोदी किंवा केंद्राच्या माध्यमातून याच्यात काही फे खूप मोठे काही बदल करण्यात आले ते नेमकं काय आहे तर सर्वप्रथम तुम्हाला सांगू शकतो की आता जो येणारा पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत एकोणवीस हप्ता आहे ते तुम्हाला आता दोन ऐवजी शेतकऱ्यांनो दोन हजार पाचशे रुपयापर्यंत भेटू शकतो. असाच एक महत्त्वाचा असा निर्णय राज्य सॉरी मित्र केंद्राच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांनो बऱ्याच काही न्यूज आर्टिकलने ऑलरेडी पहिलेच सांग म्हणजेच की याच्यावरती व्हिडिओ बनवलेले किंवा ही न्यूज दिलेली आहे. परंतु तुम्हाला सांगू शकतो की आता जे की पी एम किसान योजनेअंतर्गत येणारा जो पुढचा हप्ता आहे एकोणीस तो तुम्हाला दोनच्या ऐवजी अडीच हजार रुपये पण भेटू शकतो शेतकऱ्यांनो, दोन हजार पाचशे रुपयापर्यंत पर्यंत तुम्हाला तो हप्ता भेटू शकतो. आता याच्यासाठी तुम्हाला सर्वात पहिलं तुमचं काही मुख्य का कामे करायची किंवा काही डॉक्युमेंट्स आहेत ते सबमिट करायचे. बऱ्याच काही शेतकऱ्यांची इथे के वाय सी जी असते, E K Y C P M Kisan योजनेची, ती पी एम किसान पोर्टलवरती जाऊन ती ॲक्टिव्ह आहे की नाही ते चेकआउट करून घ्या. कारण की ही माहिती अपग्रेड केल्याच्या नंतर बऱ्याच काही शेतकऱ्यांची तिथे के वाय सी डिॲक्टिवेट होणार आहे. पहिल्याच काही बऱ्याच काही शेतकऱ्यांना याचा हप्त्यापासून ते वंचित राहत होते. तर शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की सर्वात पहिले तुमचं लँड सीडिंगचं जे महत्त्वाचं स्टेटस आहे ते आता ॲक्टिव्ह आहे की नाही ते बघून घ्या, नसतं येणाऱ्या पुढील हप्ते तुम्हाला भेटणार नाही. लँड सीडिंगचं स्टेटस कुठे बघायचं तर सरळ सरळ तुमच्या पी एम किसानच्या पोर्टलवरती तुमच्या मोबाईलमध्ये त्या वेबसाईटवरती जायचं, सर्च करायचं, गुगल ब्राउझरवरती जाऊन पी एम किसानचं असं एक पोर्टल असतं शेतकऱ्यांनो, P M Kisan dot com असं सर्च करायचं आणि त्या पोर्टलवरती गेल्याच्या नंतर तिथे जे की शेतकऱ्यांनो तुमचं सर्व काही land seeding, E K Y C आणि आधार सीडिंग हे तिन्ही महत्त्वाचे जे मुख्य स्टेटस असते ते सर्व काही तिथे दाखवते शेतकऱ्यांनो. तुमचं जर की सर्व काही कागदपत्र ऑलरेडी तिथे तुम्ही सबमिट केलेले असेल, सर्व काही तुमचं बँक पासबुक वगैरे सर्व काही आधार कार्ड सर्व काही, तर शेतकऱ्यांनो तिन्ही स्टेटस तुमचे ॲक्टिव्ह असेल तर येणारे पुढील हप्ते तुम्हाला नक्कीच भेटून. आता तुम्हाला सांगू शकतो की नमो शेतकरी योजनेअंतर्गत येणारा अडीच हजार रुपये आणि पी एम किसान महासन्मान निधी योजनेअंतर्गत येणारा अडीच हजार रुपये असे एकंदरीत पाच हजार रुपये शेतकरी बांधवांना लाभार्थी सर्व शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये येणार आहे. आता राज्याचा विचार केला तर राज्यातून एकोणीसशे की शेतकरी ब्याण्णव लाखाहून अधिक शेतकरी बांधवांना जे की पात्रता ठरवण्यात आलेली आहे नमो शेतकरीच्या हप्त्यासाठी. आणि पी एम किसान योजनेअंतर्गत जो एकंदरीत ऑल ओव्हर देशातील संपूर्ण जे की शेतकऱ्यांची संख्या विचार केला असता तर नऊ पॉईंट सहा कोटी शेतकरी बांधव एवढे जे की पात्र ठरवण्यात आलेले, जे की मागील पण हप्त्यासाठी पात्र ठरवण्यात आले होते. याच्यातील काही नवीन अर्ज देखील आता अप्रुव्हल करण्यात आलेले शेतकरी म्हणून. तर एक अत्यंत आनंदाची बातमी सर्व शेतकरी बांधवांसाठी. आता हप्ते कधी येणार काय येणार याच्या संदर्भात जाणून घ्यायचं म्हटलं तर आता सध्या हिवाळी अधिवेशनात काही घोषणा चालू आहे, त्याच्या माध्यमातून काही सांगण्यात आलं, काही न्यूज आर्टिकलच्या माध्यमातून ही माहिती समोर आली की डिसेंबर महिन्याच्या एंडिंगपर्यंत एकंदरीत एकतीस डिसेंबरपर्यंत किंवा शेतकरी अठ्ठावीस ते तीस डिसेंबरपर्यंत सॉरी मित्रांनो अठ्ठावीस ते तीस डिसेंबरपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये या हप्त्याचं वितरण कधी पण होऊन जाईल असं त्या न्यूज आणि आर्टिकलच्या माध्यमातून सांगण्यात येऊ लागलं शेतकरी. तर हेच एक महत्त्वाचं असं न्यूज आणि अपडेट पी एम किसान आणि नमो शेतकरी योजना संदर्भात होतो. कसं वाटलं ते कमेंट करून मात्र नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक मात्र नक्कीच करा. पुढील पण असलेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.